मित्रांनो, तलाठीचा अभ्यास करताय तर ही रील आवर्जून बघा. सर्वांनाच माहिती असेल, आगामी तलाठी परीक्षा होणार आहे, पण मग त्याचे पगार किती आहे किंवा वेतन श्रेणी काय असेल हा एक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो. मित्रांनो, आपण थोडक्यात बघूया. जर पगार पाहायचा म्हणलं तर लक्षात ठेवायचं, तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकाऱ्याचं सध्याचं वेतन पाहायला गेलं तर त्याचं पे लेवल मॅट्रिक्स आहे ते पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत. आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा प्रश्न असतो की सध्या एक्क्याऐंशी हजार पगार मिळणार का? तर अजिबात नाही. कारण मूळ वेतन किती असतं? तर ते मूळ वेतन म्हणजेच काय, सुरुवातीचा आकडा म्हणजेच कोणता, पंचवीस हजार पाचशे सुरुवातीचं वेतन असणार. आता लक्षात ठेवायचं, याचबरोबर काही भत्ते सुद्धा दिले जातात. तर सगळ्यांनाच माहिती आहे की महसूल विभागातली गट क दर्जाची पोस्ट ही आपली तलाठी आहे. म्हणजेच काय, त्याचा पे बँड कोणता आहे किंवा स्केल कोणता आहे, तर एस एट स्केल आहे, बरोबर की नाही? आता मला सांगा, महत्वाचं काय आहे तर भत्ते कोणते कोणते असतात? म्हणजे जेव्हा आपण तलाठी होऊ तर हे भत्ते आपणास मिळणार आहेत. भत्ते कोणते असणार आहेत लक्षात ठेवायचं. महागाई भत्ता असेल जो जवळपास सात हजार पाचशे ते आठ हजार असतो. घरभाडे भत्ता असेल त्याला आपण एच आर ए असं सुद्धा म्हटलं जातं, तो जवळपास साडेचार हजार पर्यंत असतो. वाहतूक भत्ता असेल म्हणजे टी ए असेल तो जवळपास दोन हजार तीनशे असतो. असा सर्व पगार जर आपण बघितला तर तलाठीची इन हँड सॅलरी जी असते ती जवळपास चाळीस हजार रुपये असते. मग लक्षात ठेवा मित्रांनो, चाळीस हजार इन हँड सॅलरी जरी असेल तरी आपल्याला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर हे आपलं पे बँड असणार आहे. आवडला व्हिडिओ असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.